अजून गवळणी सुद्धा
आजीला सवय आहे, येतच नाही त्या गवळणी.
कशाला येते त्या?
गोल ठेवून मध्ये ती हे असतोय. मी तर आलतो ते आमच्या इथं बाई शेण नाही म्हणून आता उगाच.
आणाच शेण, आणाच कुठलं तर घ्यायचं गोळा.
नरक चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मैत्रिणी तुम्हाला. बघा तर मग आज 9 गवळणी आहेत बघा, 9 गवळणी आपण इथं आता घालणार आहोत. बघा सासूबाई घालायला लागलेत. आता कवा काढायचा आहे?
अयो, कसलं वाजवलं बाई. परवा दिवशी
काढ.
अजून गवळणी सुद्धा
आजीला सवय आहे, येतच नाही त्या गवळणी.
कशाला येते त्या?
गोल ठेवून मध्ये ती हे असतोय. मी तर आलतो ते आमच्या इथं बाई शेण नाही म्हणून आता उगाच.
आणाच शेण, आणाच कुठलं तर घ्यायचं गोळा करून.
कुणाच्यात लहान हो इथं कधी इथं
गावात दारात गवळणी असल्याशी दिवाळी असली मग तर आम्ही आणलं नाही गोळा करून, काय करत?
वाटत नाही हा नाही.
बघू येत आहे मला, मला येतच नाही त्या गवळणी घालायला.
वाशी शेणाचं
शेणाचा वास येऊ दे, पण यायला पाहिजे ना. असं गोल असतंय ना, तुम्ही चंबू करता पुढे ह्याला. टोपी करायची का वर आपल्याला?
टोपी असते ते शिब हे येते की ती बी बघत नाही टोपी आहे त्या काय.
हो का, हे असंच की वाटी केलं येते यावं मला.
सगळेच असतंय आता फोनवर सारखं बोलायला येतंय, सगळं व्हिडिओ करायला येते, तुम्ही असलं येत ना.
बघा आलं बघ, मला तर आठवत बी नाही कवा घातले त्या गवळणी. तुम्ही भारीच करायला लागला. करायला गेलं सगळं येते पण
अंग काढून घ्यायचं हाय सासूचं झालं. पुल्याशी पत्र कशाला राहते सासू.
झालं,
यंदा सुगा आता जीवाच्या करारावर सगळं करायचं.
असू दे की.
रासारी झोप नाही डोळ्या.
झाले आता आजचे दिवस, आता काय करायचं तर झालेच की सगळं.
मग
जय, तुम्ही दिवाळी झाल्यावर जावा काय, आजीला तर बरोबर वाटतंय मग.
कशाला बाय माझ्यासाठी काय आमचं कशी तर खाऊ तुम्हाला अजून ताप.
झाले इकडे एक राहिलं. तोच नंबर.
आता कवाच्या कवा त्या रांगोळीला जाईल नुसतं.
पाकळ्या बिकळ्या रंग बिंग भरून.
कुठं?
काय?
हा.
फुकट काय छान वाटते, दिसते.
किलो किलो आणू का?
हे असलं असते का आज? एकच का एवढी ह्याला करायचं?
हळदी कुंकाचं तर आण पाट उदबत्ती हळदी कुंकाचं.
मग आता उदबत्तीचा पण छान असा वास येत आहे. आता आपल्या गवळणी तयार झालेल्या आहेत. आता फुलं फक्त ठेवायची राहिली ती.